तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पंचायत समिती योजनेचे फॉर्म भरणे इथं सुरू झालेले आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही थंबनेलवरती बघितलेच असाल तर तुम्ही संपूर्ण योजनेचा लाभ या पंचायत समिती योजनेअंतर्गत घेऊ शकता. तर ही योजना आता सुरू झालेली आहे, तर यामध्ये सर्व महाराष्ट्रातील नागरिक यासाठी अर्ज करू शकतात. तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यासाठी लाभार्थी राज्यातील नागरिक राहणार आहे. विविध योजनेचा लाभ तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत इथे दिला जाणार आहे. नागरिकांना विविध योजनेचा लाभ मिळवून देणे या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता यामध्ये जे काही तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे, पशुपालकास बैलजोडी खरेदी करण्यासाठी एकूण एकूण रकमेच्या पंच्याहत्तर टक्के अनुदान, म्हणजे एकूण रकमेच्या पंच्याहत्तर टक्के अनुदान तुम्हाला बैलजोडी खरेदीसाठी जे की पंचायत समिती योजनेअंतर्गत तुम्हाला दिले जाते. महाडीबीटी नाही, पंचायत समिती योजनेअंतर्गत तुम्हाला बैलजोडी खरेदी करण्यासाठी एकूण रकमेच्या पंच्याहत्तर टक्के अनुदान येथे दिले जाते. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद निधी उपयुक्त साहित्य पुरवठा योजनेअंतर्गत किमान दहा रबर मॅट खरेदीसाठी पंधरा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. तर याचप्रमाणे आता जे काही रबर मॅट खरेदीसाठी तुम्हाला या योजनेअंतर्गत पंधरा हजार रुपये दिले जाते. मैत्रीण योजनेअंतर्गत महिलांना एक म्हैस किंवा गाय खरेदी करण्यासाठी एकूण रकमेच्या पन्नास टक्के अनुदान इथं दिले जाते. त्याचप्रमाणे शेतकरी तसेच पशुपालकांना मुक्त संचार गोठा तयार करण्यासाठी जिल्हा परिषद निधी उपयुक्त साहित्य पुरवठा योजनेअंतर्गत पंधरा हजार रुपये इथं अनुदान त्यांना उपलब्ध करून दिले जाते. तर आता हे अनुदान तुमच्या थेट डी बी टी खात्यामध्ये, आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं जमा केले जाते. तुम्ही जर आपल्या O M T information tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता हे आज आता आपण जे काही पाहणार आहे ते हे पंचायत समिती योजनेअंतर्गत राबवलेल्या जे काही योजना आहेत ते लोकांपर्यंत पोहोचत नाही, तर त्या योजनेचा लाभ तुम्ही आता पंचायत समिती योजनेअंतर्गत घेऊ शकता. तर मल्चिंग, तर त्यामध्ये आहे मल्चिंग योजनेचा लाभसुद्धा तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. तर त्यामध्ये तुम्हाला पंधरा हजार रुपये या योजनेच्या अंतर्गत सुद्धा अनुदान इथं दिले जाते. त्याचप्रमाणे जे काही पंधरा टन क्षमतेचे मुरघास युनिट तयार करण्यासाठी पंचायत समिती निधी उपयुक्त साहित्य पुरवठा योजनेअंतर्गत पंधरा हजार रुपये इथं अनुदान तुम्हाला दिले जाते. त्याचप्रमाणे कुक्कुटपालनासाठी पंच्याहत्तर टक्के, जर तुम्हाला या कुक्कुटपालनासाठी जर अर्ज करायचा असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, त्यावरती जाऊन तुम्ही अपडेट चेक करू शकता.
त्यानंतर इथे जे काही शेतकऱ्यांसाठी आता शेतकऱ्यांना पाच एच पी डिझेल पंप खरेदीसाठी अनुदान दिले जाते. त्यानंतर शेतकऱ्यांना वीस किलो क्षमतेचे प्लास्टिक क्रेट कॅरेट खरेदी करण्यासाठी आर्थिक सहाय्य म्हणजे त्यांना आर्थिक मदत दिली जाते. त्याचप्रमाणे आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की ताडपत्रीसाठी, तर शेतकऱ्यांना ताडपत्री खरेदीसाठी जे की इथं अनुदान दिले जाते, जे की प्लास्टिक ताडपत्री खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना. त्याचप्रमाणे पी व्ही सी पाईप खरेदीसाठी सुद्धा इथं अनुदान इथं दिले जाते. शेतकऱ्यांना पी व्ही सी तीन इंची असेल, त्याचप्रमाणे टू पॉईंट फाईव्ह तीन अशा खरेदीसाठी तुम्हाला अर्थसहाय्य इथं तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये इथं जमा झालेले आहे, जमा केले जाते. ट्रॅक्टरसाठी सुद्धा अनुदान आहे. ट्रॅक्टर, दोन फाळी, नांगरटी, पेरणी यंत्र अशा विविध जे काही कृषी यांत्रिकीकरण तर त्यामध्ये सर्व यंत्र आलेले आहेत. तर अशा संपूर्ण योजनेचा लाभ तुम्ही इथं घेऊ शकता. बॅटरी जे काही आता भरपूर शेतकऱ्यांना आता बॅटरीसुद्धा मिळ मिळणार आहे, सोलरवरची टॉर्च, त्याचप्रमाणे अशा विविध योजनेचा लाभ तुम्ही या योजनेच्या अंतर्गत इथं घेऊ शकता. तीन एच पीपर्यंत जे काही विद्युत मोटर खरेदीसाठी अनुदान इथं दिले जाते. त्याचप्रमाणे याचा जो काही स्क्रीनशॉट आहे तो मी इथून काढून घ्यायचा आहे. कडबा कुट्टी यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे की फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे. त्याचप्रमाणे इथं जे काही तुम्हाला जातीच्या गाईच्या किमे किमतीच्या पंच्याहत्तर टक्के किंवा पंचेचाळीस हजार रुपये यापैकी जी रक्कम असेल ती अनुदानाच्या स्वरूपात तुम्हाला इथं दिल्या जाईल. त्याचप्रमाणे सेंद्रिय शेती तसेच नैसर्गिक शेतीबाबत प्रोत्साहन मिळावे यासाठी जे की तुम्हाला गांडूळ खत निर्मितीसाठी जे की संयंत्रणासाठी अर्थसहाय्य देण्यात येते. तर ज्या कोणाला या संपूर्ण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर ग्रामीण भागातील अठरा वर्ष पूर्ण महिलांना चार चाकी वाहन चालवण्याचे प्रशिक्षण तसेच परवाना मिळवण्यासाठी तीन हजार रुपये. तर आता भरपूर खेड्यापाड्यांमध्ये ही जी योजना आहे, अशा जी काही योजना आहेत तर त्याबद्दल माहिती नसते, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले योजनेअंतर्गत इयत्ता सातवी ते बारावीमध्ये शिक्षण घेतलेल्या मुलांना मुलींना त्याचप्रमाणे शि संगणक इथं मोफत दिले जाते. त्याचप्रमाणे त्यांना अनुदानसुद्धा या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. दिव्यांग व्यक्तीसाठी झेरॉक्स मशीन, तर आता शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीनसाठी ऑनलाईन अर्ज इथं सुरू झालेले होते. त्याचप्रमाणे विविध जिल्ह्यांमध्ये या योजना राबवल्या होत्या. त्यानंतर बऱ्याच जणांना शिलाई मशीन, त्यानंतर दिव्यांगांना मोफत झेरॉक्स मशीन इथं या योजनेच्या अंतर्गत दिलेले आहेत. तर त्यावरती डिले जे काही लगेच व्हिडिओ तुम्ही पहा. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील मुलींना इयत्ता बारावी नंतरच्या उच्च शिक्षणासाठी पाच हजार रुपये अर्थसहाय्य या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. तर तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डिटेलमध्ये माहिती आपल्या चॅनलला बघायला मिळेल. एम एस सी I T प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या मुलींच्या खात्यामध्ये साडेतीन हजार रुपयाची रक्कम इथं जमा केली जाते. यावरती सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. ग्रामीण भागातील महिलांना व्यावसायिक तसेच जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी बारा हजार रुपये पाचशे जे काही अनुदान इथं देण्यात येते. त्याचप्रमाणे त्यांना पीठगिरणी अनुदानसाठी सुद्धा अनुदान दिले जाते. जे जर तुम्हाला पीठगिरणी घ्यायची असेल, जे की पीठगिरणी आता महिलांसाठी, त्यामध्ये नव्वद टक्के अनुदान तुम्हाला इथे या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. ग्रामीण भागातील मै महिलांना व्यावसायिक तसेच जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी पा जे काही बारा हजार पाचशे रुपये, त्याचप्रमाणे शिलाई मशीनसाठी सुद्धा तुम्हाला अनुदान इथं दिले जाते. त्यानंतर जे की विद्यार्थ्यांना सायकल खरेदीसाठी साडेचार हजार रुपये इथं अनुदान त्यांना दिले जाते. तर यासाठी तुम्हाला या योजनेसाठी जे काही आग- कागदपत्र तयार ठेवायचे आहे, म्हणजे तुम्हाला तिथं द्यायचे आहे, तर तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, रहिवासी दाखला तुम्ही पटवारी किंवा सरपंचाचा कोणाचा घेतला तरी चालेल, बँकेचं passbook, email I D, mobile number, photo, जमिनीचा सातबारा आणि आठ, त्याचप्रमाणे वयाचा दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला, अपंग प्रमाणपत्र असल्यास अपंग सर्टिफिकेट, हमीपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. तर आता सातबारा आठ कोणासाठी लागणार आहे, जे की गुरुढोरे त्याचप्रमाणे शेडसाठी अर्ज करत आहेत, तर अशा विविध योजनेसाठी विविध डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागतील. तर त्याची लिस्ट व त्याचे डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्सची लिस्ट दाखवलेली आहे, तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. तर आता भरपूर जणांचे कमेंट्स येतात की अर्ज कुठे करायचा आहे. अर्जदाराला आपल्या क्षेत्रातील पंचायत समितीमध्ये जायचं आहे. पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन तिथून तुम्हाला माहिती बघायला मिळेल. तर तिथं जाऊन तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला कोणत्या योजने योजनेसाठी अर्ज करायचा आहे, ते तिथून अर्ज घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती, म्हणजे त्यामध्ये जे की तुम्हाला अर्जामध्ये विचारलेलं तुमचे नाव, संपूर्ण डिटेल्स, तुम्ही कुठे राहता, काय करता, तुम्हाला कोणत्या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा आहे, त्यासाठी तुम्हाला जे काही वरती दाखवल्याप्रमाणे आवश्यक कागदपत्र जोडून तुम्हाला पंचायत समितीमध्ये तुम्हाला ते डॉक्युमेंट्स तिथं द्यायचे आहे. जसं की फॉर्म अप्रूव्हल होईल, तुम्हाला एस एम एसद्वारे सुद्धा तुम्हाला कळवण्यात येईल व तिथून अर्ज करून तुम्ही संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती चेक करू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी जर यावरती फॉर्म कशा पद्धतीने भरायचा यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यावरती लवकरात लवकर आपल्या चॅनलला व्हिडिओ आपण अपलोड करू. Thank you.